बहुजन विकास अभियानाच्या वतीने विविध मागण्यांसाठी उपजिल्हा कार्यालयासमोर काठी आंदोलन. दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी बहुजन विकास अभियानाच्या वतीनं उपजिल्हा अधिकारी कार्यालयासमोर काठी मोर्चा काढण्यात आले. निराधार, अपंग, विधवा यांना अनुदानाचे त्वरित वाटप करा. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, अपंग, निराधार, विधवा, बेरोजगार, 12 बलुतेदार यांना दरमहा 10,000 रुपये अनुदान द्या, अशा विविध मागण्यांसाठी काठी सत्याग्रह करण्यात आला. जर गोरगरिबांना न्याय नाही मिळाला तर बहुजन विकास अभियानाच्या वतीने यापेक्षाही मोठा मोर्चा काढणार, असे बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार म्हणाले. यावेळी लोकनेते बापूसाहेब कांबळे, ॲडव्होकेट चौहान, मानसिंग पवार, संजय उजेडकर, नरसिंग गोखले, प्रदीप भैया महापुरे, अमोल सूर्यवंशी, अंबादास पाटील, शेख सरोवर, मैनुद्दीन पटेल, सुनील पाटील, रवी डोंगरे, सुभाष सूर्यवंशी, पप्पू शेवाळे, अक्षय सावंत, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर या आदींसह असंख्य महिला पुरुषांनी घोषणाबाजी करून हातामध्ये काठी घेऊन आंदोलन करण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 5 महिन्यापासून निराधार, अपंग, विधवा यांचं अनुदान प्रशासनाने रोखून धरलं आहे. त्या प्रशासनाला लाज लज्जा काही शिल्लक राहिली काही कळत नाही. जे निराधार, अपंग आहेत, जे विधवा आहेत, त्यांच्या पैशावर जगणे होतं, त्यांच्या औषध गोळ्या पैशावर होतात. त्यांना अनेक ठिकाणी भ्रष्टाचार करायला पैसे आहेत, करोडो रुपये खायला पैसे आहेत, मात्र निराधार, अपंग आणि विधवाला द्यायला पैसे त्यांना नाहीत. याचा जाहीर निषेध म्हणून आज बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही सर्व बहुजन विकास अभियानचे कार्यकर्ते प्रशासनाला जागे करण्यासाठी, अरे तुम्ही गोर गरीब, निराधार, अपंगाची बुडक्याची काठी काढून घेऊ नका म्हणूनच प्रत्यात्मक काठी सत्याग्रह या ठिकाणी करतात. आमची काठी अधिकाऱ्याला मारण्यासाठी नाही, आमची काठी कुणावर हल्ला करण्यासाठी नाही, तर आमची काठी बुडक्याची काठी काढून घेऊ नका हे न्याय मागण्यासाठी आमची काठी आंदोलन आहे. आज गोरगरीब जनता परेशान आहे. 10-10 चक्रा बँकेला मारतायत लोक, 100-100 चक्रा लोक बँकेला मारतायत. आमच्या बहुजन विकास अभियानची मागणी आहे, शेतकरी, कष्टकरी, कामगार, निराधार, आपण गोरगरीब, कामगार, बेरोजगार हे जे लोक आहेत त्यांना दरमहा तुम्ही 10,000 रुपयाचं अनुदान करा. तुमच्या 1000-1200 काही यांचं मागणं होत नाही. वाढती महागाई झालेली आहे, ह्या महागाईला समस्या तोंड द्यावं लागत आहे. आणि अनेक आपण मानव आज पूर्ण जीवन जगत आहेत, म्हातारे जगत आहेत. म्हाताऱ्यांना काट्या घेऊन हजार चक्रा बँकेला मारताय. त्या बँक अधिकारी सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही जरा जोरावर या, तुम्ही होशमध्ये या. बँक अधिकारी, नागरिकाचे पैसे तुम्ही वापरायचं पाप तुम्ही करू नका. तुमच्या लेकरं सुखी राहत नाही त्या लोकांचे पैसे तुम्ही 15-15 वापरले तर.
आज तहसीलदारला जाग आली. आज तहसीलदार म्हणतात तुम्ही 2 महिन्याचे पैसे पाठवले, इतके दिवस तुम्ही काय केले? बहुजन विकास अभियान काठी आंदोलनाचा इशारा देतात, तहसील अधिकारी जागे झालेत आणि म्हणजे 2 महिन्याचं तुम्ही आंदोलन पाठवलं. आम्हाला 2 महिन्याचं आंदोलन नाही, जो पण 5 महिन्याचं आंदोलन ह्या गोरगरीब जनतेचं मिळणार नाही तो पण बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघारी घेणार नाही. आमचं आंदोलन न्यायासाठी आहे, गोरगरिबासाठी आहे. आमच्या आंदोलनातून आम्हाला राजकारण करायचं नाही. जोपर्यंत गोरगरिबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघारी घेणार नाही हे सांगू इच्छितो. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. मान्य करा, मान्य करा, खाली करा, खाली करा.